जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांचा आता फोकस लागलेला आहे तो म्हणजे सी पी मुंबई, मुंबई शहर, बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालय या ठिकाणचं ग्राउंड केव्हा सुरू होईल आणि सोळाशेला ग्राउंड असणार की रोड असणार. त्यानंतर मुलींचे काही प्रश्न आहे की सर आमचे ग्राउंड हे पुरुषांनंतर होईल की मुलांनंतर होईल की सोबतच होईल. त्यानंतर मेन मुद्दा म्हणजे नेमकं ग्राउंड हे केव्हा सुरू होईल आणि आमचे हॉल तिकीट केव्हा होईल. आणि सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न असणार आहे तो म्हणजे पाऊस आला तर काय होणार. संपूर्ण माहिती आपण घेणारा विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे सर्व काही सी पी मुंबईचे किंवा पोलीस भरतीचे सर्व काही अपडेट आपण एकदम ॲक्युरेट आणि वेळेवर देणार आहोत. सर्व लिस्ट आपण टेलिग्रामवर टाकलेले आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे प्रश्न आहे त्याचे उत्तर आपण घेऊन आलेलो आहे. तर पहा, तुमचे जे ग्राउंड आहे ते सी पी मुंबईचे विद्यार्थी मित्रांनो सात तारखेपासून सुरू होईल अशी माहिती येत आहे. ठीक आहे, तर पहा सुरुवातीला आपण ग्राउंड बघूया, कोणतं कोणतं ग्राउंड असणार आहे. तर बघा, तीन ग्राउंड असणार आहे, त्याचे नावसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तिन्ही ग्राउंड हे सिंथेटिक असणार आहे, म्हणजे इथे शंभर मीटरला तुम्हाला फायदा होणार आहे, सोळाशेला सुद्धा फायदा होणार आहे आणि आठशेला सुद्धा फायदा होणार आहे. महिलांचं सुद्धा सांगतो की चार राऊंड असणार आहे की दोन दोनशेचे की चारशेचे दोन असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महिलांसाठी चारशेचे दोन राऊंड असणार आहे आणि पुरुषांसाठी चारशेचे चार राऊंड असे सोळाशे मीटर असणार आहे. सिंथेटिक ग्राउंड असणार आहे, इथे तुम्ही स्पाईक वापरू शकणार आहे. ठीक आहे, शंभर मीटरसाठी इथे बघू शकता हेच ते ग्राउंड आहे. काही पिक्चर आपण आणलेले आहे, फोटो आणलेले आहे. बघा हेच ग्राउंड आहे, हे शंभर मीटर इथे हे शंभर मीटरचं ट्रॅक आहे सरळमध्ये. इथे तुमचे नक्कीच एक सेकंद म्हणजे ज्याचं बारा पन्नास ग्राउंड येत असेल शंभरला त्याचं नक्कीच अकरा पन्नासच्या आधी येत असेल, ज्याचं तेरा पन्नास येत असेल त्याचं बारा पन्नासच्या आधी. म्हणजे इथे दोन मार्कचा जो मागच्या वर्षी शंभर मीटरला मार्क गेलेले होते विद्यार्थ्यांचे, त्यांना दोन मार्कचा नक्की फायदा होईल. ज्यांचं पंधरा आउट ऑफ येण्याची खूप जास्त शक्यता यावर्षी शंभरला आहे. तर शंभरची चांगली प्रॅक्टिस करा आणि राऊंडमध्ये प्रॅक्टिस करा, त्यासाठीच आपण हा व्हिडिओ आणलेला आहे. चार राऊंड असणार आहे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी दोन राऊंड असणार आहे, दोन दोनशे सॉरी चारशेचे. हे पूर्ण ग्राउंड आहे विद्यार्थी मित्रांनो, फोटो बघू शकता, पूर्ण आखलेलं हे ग्राउंड आहे. आता बघा या ग्राउंडवर मार्क हे नक्कीच तुमचे वाढणार आहे. ज्यांचं ग्राउंड हे एक्केचाळीस असेल त्यांचं नक्कीच हे त्रेचाळीस पंचेचाळीसच्या आसपास जाणार आहे. म्हणजे इथे मेरिटसुद्धा चांगल्या पद्धतीने लागू शकतो, जसा बाकी घटकामध्ये लागलेला आहे त्यापेक्षा खूप काही चांगल्या पद्धतीने इथे कट ऑफ लावू शकतो. आता बघा, मुलींचं आपण प्रश्न घेऊया, तुमचे जे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे, मुलींचे ग्राउंड हे सोबत होणार की नंतर होणार? तर पहा, तीन ग्राउंड आहे, त्यापैकी दोन ग्राउंडवर पुरुषांचे ग्राउंड होणार आहे आणि एका ग्राउंडवर महिलांचे होणार, म्हणजे सोबतच तुमचे ग्राउंड होणार आहे. ठीक आहे, महिला उमेदवारांचे आणि पुरुषांचे. त्याचं कारण म्हणजे कारण की मुंबईला तीन घट म्हणजे तीन पदासाठी ग्राउंड कंप्लीट करायचं आहे. पहिला आहे शिपाई या पदासाठी, त्यानंतर चालक आणि कारागृह, असे तीन ग्राउंड कंप्लीट करायचं आहे. तर तिन्हीसाठी चांगल्या पद्धतीने महिला उमेदवारांनी सुद्धा फॉर्म भरलेला आहे. त्यासाठी एक ग्राउंड महिलांसाठी ठेवलेला आहे, दोन ग्राउंड हे पुरुषांसाठी ठेवलेलं आहे. तर सोबतच तुमचे हॉल तिकीट येणार आहे. ज्या महिला उमेदवार विचार करत होते की जसं बाकी घटकामध्ये आधी पुरुषांचं झालं मग महिलांचं झालं, तर तसं होणार नाही, सोबतच तुमचं हॉल तिकीट येणार आहे. हा एक प्रश्न झाला. त्यानंतर बघा, हॉल तिकीट केव्हा येईल? तर बघा, जर तुमचं सात तारखेला जर ग्राउंड असेल तर नक्कीच सात दिवसाआधी किंवा पाच दिवसाआधी हॉल तिकीट येतं. तर जवळपास तुमचं एक तारखेला हे ग्राउंड सॉरी हॉल तिकीट हे आलं पाहिजे असं वाटतं आहे. आता बघूया नेमकं हॉल तिकीट केव्हा येते, पण तुम्ही रेडी राहायचं आहे, त्यासाठीच आपण हा व्हिडिओ आणलेला आहे. आता बघा, पाऊस आला तर सर्वात मोठा प्रश्न विद्यार्थ्यांसमोर पडलेला आहे, पाऊस आला तर काय होईल? कारण की जुलै महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे मुंबईला असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रात असो पाऊस चांगल्या प्रकारे असतो, पण सिंथेटिक ग्राउंड असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो हे जास्त काही चिखल होत नाही किंवा काही प्रॉब्लेम येणार नाही, म्हणून असा विचार डोक्यातून काढूनच टाका, कारण की नियोजन हे सर्व काही त्यांना करायचे आहे, तुम्हाला फक्त ग्राउंड काढायचं आहे. काही विद्यार्थ्यांनी ग्राउंड होत नाही ग्राउंड होत नाही त्या चक्करमध्ये विद्यार्थ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे इतर घटकामध्ये. पण तुम्हाला जर इतर घटकांसारखं इतर विद्यार्थ्यांसारखं स्वतःचं नुकसान करून घ्यायचं नसेल तर पाऊस असो पाणी असो तुम्हाला प्रॅक्टिस करावीच लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की आपल्याला त्यासाठी पर्याय नाही राहिलेला आहे, कारण की भरती ही कंप्लीट होत आहे आणि भरती ही सुरूच आहे आणि आपल्याला माहिती आहे की सात तारखेला इतर घटकाचा पेपरसुद्धा आहे, लेखीसुद्धा आहे. तर तुम्हीसुद्धा एकदम रेडी राहायचं आहे, नाहीतर काही विचार करतील विद्यार्थी अजून की आता पाऊस आहे, मुंबईला खूप पाऊस असतो, मग ग्राउंड होणार नाही, तर त्यांच्या नादाला लागू नका, त्यांच्या ऐकू नका. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एकदम रेडी राहा. नाही सातला सुरू झाला तर आसपास दोन तीन दिवस मागे होईल, पण ग्राउंड हे नक्की सुरू होणार आहे. आणि ग्राउंड मागच्या वर्षीपेक्षा चांगल्या पद्धतीचं आहे, सिंथेटिक ग्राउंड आहे. सिंथेटिक ग्राउंडवर स्पाईकसुद्धा चालतात आणि जो तुमचा प्रॉपर शूज असतो तो सुद्धा चालतो. पण माझ्या मते तुम्ही जर नवीन शूज जर वापरला सोळाशेला आठशेला तर तुम्हाला नक्की फायदा होईल. ठीक आहे, सोळाशेला किंवा आठशेला नवीन शूज वापरा, एकदम करकरीत नवीन शूज घ्या. त्याच्यामुळे काय होते, जे सिंथेटिक मॅट असते त्याला ग्रीप चांगली असते आणि तुमच्या शूजची ग्रीप, त्याच्यामुळे तुम्ही पुढे जास्तीत जास्त जाऊ शकता. म्हणजे तुमचा जो टायमिंग असेल पाच दहा, तो तुमचा पाच दहा न येता तुमचा पाचच येऊ शकतो. ज्यांचा पाच तीस असेल त्यांचा पाच तीस न येता पाच दहासुद्धा येऊ शकतो. म्हणजे तुम्हाला वीस सेकंदाचा फायदा होऊ शकतो. आपल्याला माहिती आहे की च राऊंडमध्ये नक्कीच वेळ लागतो, पण इथे काय आहे, सिंथेटिक ग्राउंड असल्यामुळे तुम्हाला पंच होतो पाय आणि चांगल्या पद्धतीने जर तुमचा शूज जर नवीन असेल तर तुम्हाला फायदा होईल, हे एक नक्की लक्षात ठेवा. आणि जे स्पाईक असतील तर त्यांचे जे जे खिळे वगैरे असतात ते जंगाटलेले असतात, तर ते नवीन घेऊन घ्या, कारण की स्पाईकसुद्धा चांगल्या पद्धतीने ते चालत असतो. तर तुम्हाला ह्या दोन तीन टिप लक्षात ठेवायचा आहे. आणि ग्राउंडच्या आधी पाच ते सहा दिवस आधी विद्यार्थी मित्रांनो ओ आर एसचं पावडर हे एका बाटलीमध्ये टाकायचं एक लिटरच्या, आणि बारा किंवा पंधरा तासामध्ये ते एक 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 घोट प्यायचं. त्याच्यामुळे खूप काही फायदा होईल, कारण की तुमचं जे घामाच्याद्वारे तुमची जे बॉडी डिहायड्रेट होऊ शकतो आहे ते होणार नाही आणि तुम्हाला त्याचा फायदा ग्राउंडवर होईल. नक्कीच तुमचे दोन ते चार मार्क त्याच्यामुळे सुद्धा वाढणार आहे. तर ह्या काही टीप आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि नक्कीच आता इंजर्ड होऊ नका, जास्त प्रॅक्टिस करू नका, म्हणजे इंजर्ड होणारी प्रॅक्टिस करू नका, एकदम प्रॉपर प्रॅक्टिस करा. काहीचं काही वेगळं करू नका की ग्राउंड आला आता हे करू दे ते करू दे, जे प्रॉपर प्रॅक्टिस करताय. आणि सोळाशेचा आणि आठशेचा टायमिंग काढणे सुरू करून द्या विद्यार्थी मित्रांनो. काही काही विद्यार्थी टायमिंग काढत नाही भीतीमुळे की माझा टायमिंग कमी येईल म्हणून, पण तुम्हाला टायमिंग काढावंच लागेल, कारण की डायरेक्ट तुम्ही ग्राउंडवर जाल तर तिथे टायमिंग तुमचा बसणार नाही किंवा तुम्हाला कोणता राऊंड कमी पडतो आहे कोणता राऊंड हा जास्त पडतो आहे तो तुम्हाला कळणार नाही. प्रॉपर वॉच घेऊन टायमर काढत चला विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि गोळा हा सर्वांनीच आउट ऑफ टाका, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. जरी तुमचं सोळाशे मीटर सोळा मार्काचा असेल, उदाहरणार्थ तुमचं दहाचं असेल शंभर मीटर आणि गोळा पंधराचा असेल, तर तुमचं ग्राउंड हे एक्केचाळीसचं बसतं विद्यार्थी मित्रांनो. आणि एक्केचाळीसचं ग्राउंड हे खूप सेफ असणार आहे या ग्राउंडवर. आणि ज्याचं अठराचं सोळाशे मीटर असेल, बाराचं शंभर मीटर असेल, त्यांचं तर खूप चांगल्या प्रकारे ग्राउंड हे बसू शकतं विद्यार्थी मित्रांनो. पंचेचाळीस सत्तेचाळीसच्या आसपास तुमचं ग्राउंड बसू शकतं. जेवढं जास्त तुम्ही मुंबईला ग्राउंड माराल तेवढं तुम्ही सेफ झोनमध्ये जाणार आहे, कारण की मुंबई म्हटलं की पेपर हा थोडाफार चांगल्या पद्धतीचा येतो आणि त्यामुळेच तुम्हाला थोडा ग्राउंडचा जर फायदा घ्यायचा आहे तर ज्यांचं ग्राउंड चांगलं आहे त्यांनी नक्कीच ग्राउंड हा आउट ऑफसुद्धा मारू शकता तुम्ही. सोळाशे मीटर किंवा शंभर मीटर नक्कीच तुम्ही आउट ऑफ मारू शकता. बारा तर इझीच घेऊ शकता, पण पंधरा मार्कसुद्धा नक्की घेऊ शकता. तर हे काही टीप होत्या. हॉल तिकीट आलं, काही अपडेट आली की तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येईल. धन्यवाद.